काय करते?
बटाट्याची भाजी करते.
काय करते तू आज?
बटाट्याची भाजी खायची, आलू पराठा करते.
हम्म.
काय बोलले?
आलू पराठा करते का?
हो.
बरं, तू रडती का अशा वेळेला आज?
तुम्ही मला मारलं.
हा, मी मारलं? मी कशाला मारणार आहे?
मग मी उगाच रडते का मग? रोज दिवस मारलं ना मला आज. एवढं भारी भारी तुमच्यासाठी खायला करते आणि तुम्ही मारलं ना मला.
रोज डेचं?
मग आम्हीलाच नाव सांगून सांगा तुम्ही.
पण मी मारलंच नाही ना.
मारलं तुम्ही, मग कसं काय रडते बरं मी?
कसं काय? मी तेच विचारते, तू रडती कसं काय? हम्म?
अगोदर मारायचं आणि मग विचारायचं का?
असं का?
हो.
तू आता काय केलं?
कांदा कापला.
कांदा कापला. मग कांद्यामुळं ते डोळ्यात आसू आले आणि म्हणते की म्हणून मी मारलं.
काय होतं मग, खोटं खोटं बोलायला नको का?
असं का?
हा.
खोटं खोटं बोलायचं. हम्म. बरं, तुला रोज डेचं काय पाहिजे?
रोज त्याचं काय देता?
काय पाहिजे तुला?
काय देता?
तुला पाहिजेत काय?
मला काय पाहिजे म्हणजे तुम्ही काय देणार आहे बोला.
हम्म?
काय देता मला रोज देत?
तू म्हणशील ते.
आणि कोथिंबीरची गाठी.
आता कोथिंबीर कोण मागत असते का?
मी मागते ना, माझ्यासाठी कोथिंबीर इम्पॉर्टंट आहे. ते फुल काय आनंद सुकून जाईल ना. कोथिंबीर आणा, कोथिंबीर.
कोथिंबीर?
कोथिंबीर, <laughs> कोथिंबीर आणा माझ्यासाठी कोथिंबीर.
कोथिंबीर आणायची?
हो, जा कोथिंबीर घेऊन.
घ्या, रोज डेचं काय पाहिजे काय नाही काय नाही, कोथिंबीर पाहिजे.
हा, कोथिंबीर पाहिजे, कोथिंबीर गरजेची आहे. कारण का पराठा बनवायचा आहे, त्याच्यामध्ये जास्त कोथिंबीर असेल ना मग छान लागतो आलूचा पराठा.
असं का?
जा कोथिंबीर आणा.
हम्म.
हो, कोथिंबीर द्या ना. हे घे म्हणा तुझी कोथिंबीर.
घे मग ही तुझी कोथिंबीर.
कुठे आणली का?
हा, हे घे.
अरे वा, thank you. छान, माझं काम झालं आता.
कोथिंबीर.
कोथिंबीर पाहिजे माहिती का याला किती बी.
हा.
हा,
मग आज स्पेशल काय बनवलं हो?
आलू पराठा.
आलू पराठा. अरे वा,
येस.
आज तर आलू पराठा आहे भाऊ.
हो.
हम्म.
लाईट गेली, लाईट गई हो.
हम्म.
खायचा ना आलू पराठा?
हम्म.
खायचा ना आलू पराठा?
हम्म. तर आज भाऊ मस्त आलू पराठा बनवला आहे. हे काय आहे? चटणी?
चटणी बनवते, बनवायची बाकी आहे.
असं का?
लय वेळ हे केला ना, असे हे झाली बटाटे.
हम्म.
बंद करा आता. पराठेसाठी चटणी केली इकडं आणि एकीकडे पीठ मळून ठेवलं.
मग त्याची रेसिपी सांग ना.
काही नाही, आलूचा पराठा आपण बटाट्याची भाजी कशी करतो तशीच केली मी.
हम्म.
आणि ते तुमच्या मावशीने केलेलं आठवतं ना तुम्हाला?
नाही.
पराठा केला नव्हता का एकदा?
हम्म.
ते तसं तुम्हाला नाही आवडत ना मसालेवाला जास्त?
नाही.
तुम्ही तर म्हणे मसालेवाला नाही आवडत जास्त, तर मी साधा सिंपलच करत असते. फक्त त्यात काय टाकते, थांबा एक मिनिट, हा जर फुटला तर लगेच मग सगळं सगळं मोडावं लागते. तो जास्त मसालेवाला तुम्हाला आवडत नाही म्हणून, आणि मला पण नाही आवडत मसालेवाला, मला असंच आवडतं छान.
हम्म.
यात काय नाही. आणि जास्त काय टाकते मी माहिती का, काय वापरते, कोथिंबीर वापरते जास्त.
हम्म.
कोथिंबीर कशाला तुम्हाला माहिती ना, असते की लय वापरते. स्वस्त झाल्यावर, महाग असल्यावर नाही वापरते. महाग असल्या बिना कोथिंबीरच्या भाज्या खाऊ नाही घालत का तुम्हाला? पण स्वस्त असल्यावर मग एक कोथिंबीरची गड्डी एका वेळेलाच लागते मला. आता याच्यामध्ये तुम्हाला जास्त तर कोथिंबीरच दिसत
हम्म.
बटाट्यापेक्षा जास्त. टेस्ट करून सांगा हो मला कशी झाली.
हो आ-
छान झाली. हे बघा ही चटणी केली. याच्यामध्ये काय, याच्याबरोबर खायला काय काय केलं, म्हणजे काय काय टाकलं याच्यामध्ये, लसण, खोबरं, कोथिंबीर लय मोठी, आणि काय काय टाकलं, दही.
काय काय? हम्म. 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 काय? दही.
कोणी कोणी जसं दह्यासोबत खाते हे, तुम्हाला तुम्हाला अशीच आवडते ना.
हम्म. नाही, पण मला अशीच आवडते. हम्म.
आणि मिरच्या टाकल्या,
हम्म.
मिरच्या तिखट तिखट लागते ना, आणि ती दह्याबरोबर आंबट लागते म्हणून खावं.
<clears throat> माझ्या तोंडाला तर आताच पाणी सुटलं.
आताच म्हणतो तुला देऊ का गरम गरम काढू?
नाही नाही, आपण सोबत जेवू.
गरम गरम खायची मजा वेगळी राहते माहिती का?
नाही नाही,
काय नाही नाही खायचं मस्त गरम गरम.
सोबत खाऊ ना. मी एकट्यानेच काय गरम गरम खायचं मग?
मी खाते नंतर.
नाही, मग तू का थंड खायचं का?
काय होतं मग?
मग दोघं थंड खाऊ ना.
अहो पण गरम होतंय ना, खा ना गरम.
नाही,
का बरं? म्हणा तुझ्यासाठी बरं मी आणलं तुम्हाला काहीतरी.
मी तुझ्यासाठी आणलं होतं काहीतरी.
काय आणलं? कोथिंबीरची गड्डी दिली ना आणून, आता बाकी काय पाहिजे?
नाही,
काय आणलं होतं म्हणजे जेवताना देतो मला. जेवण
जेवण करताना देतो जेवण.
जेवण करताना देता? काय आणलं माझ्यासाठी?
हम्म. आणेल ना दिवस तुला जेवण करताना देतो ना.
जेवण करताना देता?
हां.
भाकरीला पीठ कसं लाव, पाणी कसं लावलं तसं तेल लावलं पाणी
हा, तसं ते छान लागतील मग. मस्त.
नरम होतो आणखी पराठा.
हा.
हॉटेलमधला पराठा किती ठिकाणी खाल्ला पण एका ठिकाणी आवडला नाही मला.
हम्म, हम्म. ते हॉटेलमधले बरोबर नाही करत. एवढे थोडे काळजीपूर्वक करतात ते.
फक्त एका ठिकाणी खाल्ला होता बाबा, तो लई टेस्टी होता.
कुठं?
अं, इकडं खाल्ला होता मी, कुठतरी गेलतो आम्ही, पोरी पोरीच गेलतो.
हम्म.
एकदम भारी होता लगेच, तसा पराठा नाहीच कुठं.
हम्म.
आणि एक माझ्या हातचा पराठा आवडतो मला. माझ्या हातचा पराठा तुम्हाला बी आवडतो
हम्म.
आहे की नाही? मग सुगरण बायको तुमची छान छान करून खाऊ घालते तुम्हाला.
हम्म.
हा, फक्त मन असेल तरच खाऊ घालते, रागात असेल तर मग नाही खाऊ घालत.
हो. हा.
मग खा बटाट्याची भाजी. हा,
हम्म.
टेस्ट करा हो, कसं झालं सांगा.
स्टँड पुढे.
कशाचं?
मग
थांबा, ते पहिले खाऊन तर सांगा. एवढे मेहनतीने केलं आणि मोबाईलचा स्टँड पाहताय.
इथे इथे ठेवू म्हणून.
नाही, टेस्ट करा, मग बंद करते. वरतून मी तूप लावलं गावरान.
हम्म.
आवडतं ना?
हो. हम्म. मस्त आहे.
छान झाले. गरम गरम खा म्हणले तुम्हाला. ब द्या मग माझ्यासाठी काय आणणार होते तुम्ही, काय आणलं होतं द्या.
गरमच घेऊ ना. जेवण झालं?
नाही, आता द्या. द्या
बाय.
द्या आता. रोज आणलं तुम्ही तर आणणार नव्हते ना? तुम्हाला म्हणलं मला आवडत नाही तरी आणलं.
हम्म.
Happy rose day.
Happy rose day.
थांबा, आपला असा फोटो घेऊ काढून. हॅपी रोज डे सगळ्यांना.
Happy rose day.
छान. आज कुठून दिवस पावला माझ्यासाठी रोज आणलं गो चक्क. म्हणलं कोथिंबीर पाहिजे, चाललं होतं कोथिंबीरमध्ये काम. छान आहे रोज.
हम्म.
तुम्ही तर दरवेळेस म्हणत राहता ना फुलाला काय फुल द्यायचं, मग आज कसं काय फुलाला फुल आणलं. खूप छान आहे. Thank you. माझ्याकडून तुम्हाला
Thank you.
वापस द्या. दिला ना मी पण. Happy rose day. आता हे माझं.
हम्म.
छान झाला. ऐका ना, मी आता रस्त्याने येत होते, एका पोरीला फुल दिलं होतं रोज.
हम्म. हम्म. हम्म.
आता ती कोणाला द्यायला आणलं होतं, हे बॉक्समध्ये होतं छान. हे हे नाही का पूर्ण वरचं फुल लाल कलरचं प्लास्टिकचं होतं, काय होतं काय माहिती, असं चमकत होतं आणि खाली हे सगळं सोनेरी होतं, एवढं भारी होतं छान.
हम्म. हम्म.
हम्म. बरं, पण मला हे आवडले फुल, सगळ्यात सुंदर आहे. आणि मग माझं हे
हे पण छान, मस्त आहे, एकदम टेस्टी.
कशी झाली छान, thank you. चला मग आता बाय बाय करा सगळ्यांना. हॅपी रोज डे म्हणा.
Happy rose day.
तुम्हाला पण हॅपी रोज डे. हे घ्या रोज तुम्हाला सगळ्यांना. <laughs> तुमचा असा फोटो काढायला पाहिजे असा. <laughs>